नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नाही, आदरणीय जयश्री ताईंनी जो काय निर्णय घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे आणि या बाबतीत मी त्यांच्याशी निश्चितपणे यापूर्वीसुद्धा बोललेलो आहे, पुन्हा निश्चितपणे मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. आणि स्वर्गीय मदन भाऊ किंवा आदरणीय जयश्रीताईंबाबतीत आम्हाला आदरच आहे, पण 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीपासून त्या थोड्याशा दुखवलेल्या होत्या, नाराज होत्या. त्यात विधानसभेच्या निवडणुकीत काही भूमिका त्यांना घ्यावी लागली. हा सगळा इतिहास सांगली शहराच्या आणि विधानसभा मतदारसंघाचा राज्यातले काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींना चांगली त्याची कल्पना आहे आणि म्हणून ह्या बाबतीत पुढील काय पावलं टाकायचे हे आम्ही थोडं अंतर्गत काँग्रेस पक्षाचे नेतेगण, जिल्ह्यातले कार्यकर्ते आम्ही सगळी चर्चा करून योग्य पद्धतीने त्यावर निर्णय घेऊ.
नाराज होण्याचं नेमकं कारण काय होतं त्यांचं?
आणि आता हा सगळा इतिहास सांगली शहराच्या विधानसभेचा सगळ्यांना माहीत आहे, म्हणून त्याचा पुनरुच्चार मी करणार नाही. पण मी सांगितलं की त्या कुटुंबाबाबतीत आम्हाला आदरच आहे आणि त्यांच्याशी मी ह्यापूर्वीही बोललेलो आहे. बोलण्याचा प्रयत्न माझा सातत्याने राहील आणि जर तो निर्णय त्यांनी घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे, परंतु त्यातनं काय मार्ग काढता येईल.
हो, आजच बातमी कळाली, नुकतंच बातमी मिळाली की त्यांनी आज पालकमंत्री यांनी त्यांची भेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली आहे.
आता सगळ्यांचीच आहे.
कार्यकर्त्यांनी त्यांना भाजपमध्ये जाऊया असं काय चर्चा झाल्याचं कळते. आता ती काय ऑफिशियल मीटिंग नसल्यामुळे त्याचं वृत्तांत काय कळलेलं नाही. मात्र तसं काय त्यांच्याकडे निर्णय झाला असेल तर त्याची कल्पना आम्हाला नव्हती. निश्चितच जयश्रीताई ह्या काँग्रेसमध्ये होत्या, त्यांना बंडखोरीनंतर निलंबित केलं होतं. पुन्हा त्यांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांचे सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन महापालिका निवडणूक लढवायची आमची इच्छा होती. त्यांनी असा निर्णय अजून जर फायनल झाला नसेल तर तो त्यांनी बदलावा ह्यासाठी विश्वजीत कदम निश्चितच प्रयत्न करतील, त्यांच्यासोबत आम्ही आहेत. शेवटी आपण ह्या काँग्रेसच्या विचारधारेबरोबर काम करत आलेलं कुटुंब म्हणून मदन भाऊंच्या कुटुंबांकडे पाहतो, म्हणजे आमच्या कुटुंबाकडे पाहतो. आणि ही तशी जर निर्णय त्यांनी शेवटपर्यंत नेला तर ही अनैसर्गिक युती होईल, जशी पूर्वी सुद्धा 1999 साली सुद्धा झाली होती आणि त्यामुळे इलेक्शनला पुन्हा फटका बसला होता. मला वाटत नाही त्यांची लोक हा निर्णय स्वीकारतील आणि म्हणून तो निर्णय त्यांनी घेऊ नये. अजूनही कदाचित घेतलेला नाही, प्रवेश केला दिसत नाही, करू नये.
पक्षप्रवेश केलाय आज.
बुधवारी
आज नॉर्मल पक्षप्रवेश केलेला आहे आणि जाहीर पक्षप्रवेश 2 ठिकाणी करणार आहे.
नाही, पक्षप्रवेश करणार असं सांगितलं तर अर्थात त्या बैठकीला ती काय ऑफिशियल बैठक नसल्यामुळे तिथं काय झालं कल्पना नाही. आता जर पक्षप्रवेश केला नसेल तर त्यांनी करू नये असा आम्ही प्रयत्न करू.
पण यामध्ये कुठे काँग्रेस पक्ष कुठे तर कमी पडला का? कारण की वसंतदादा घराणं आजपर्यंत काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेलं आहे, पण आज काँग्रेसकडूनच या घराण्यावर वारंवार अन्याय करण्याची भूमिका घेतली.
ते बघा, मी आधी सांगितलं, पक्षा कडून अन्याय झाला तर माझ्यावरही झाला, मी लढलो, पुन्हा आल्यावर आम्ही पक्षालाच पाठिंबा दिलेला आहे. ह्या विचारधारेच्या उलट आपण जाऊ नये अशी आमच्या घरातल्या सगळ्यांचीच इच्छा आहे. आता तो निर्णय त्यांनी आता कुठल्या दबावाखाली केला, कुठल्या कार्यकर्त्यांच्या कुठल्या मागणीनुसार केला, हा आता काळांतरानेच कळेल. त्यांच्याशी निश्चितच संपर्कात आम्ही यायचा प्रयत्न करू, हा निर्णय बदलावा असा मी प्रयत्न करू. त्यांना इतिहासाची सुद्धा त्याला सोबत उदाहरणं देऊ की मदन भाऊंनी सुद्धा राष्ट्रवादीकडे जायचा निर्णय घेतला होता, त्यावेळेस सुद्धा तत्कालीन आमदार संभाजी पवार साहेबांसोबत जायचा निर्णय घेतला होता आणि तो त्यांच्या अंगलट आला होता आणि लोकांनी तो स्वीकारला नाही. आम्ही त्यांना पाठिंबा देत असताना आमच्या घरातले कुटुंब म्हणून काँग्रेस बरोबरच त्या पुढे राहतील असं शब्द देऊन लोकांकडे आम्ही त्यांचा प्रचार केला होता. अर्थात त्याच्याशी ते ठाम राहतील अशी आमची अजूनही अपेक्षा आहे, तो प्रयत्न आम्ही करणार.
लोकसभेला त्यांनी बंडखोरी केली होती, तुमच्यासोबत असल्यामुळे तुम्ही सुद्धा त्यांना मदत केलेला होता, मग जाताना तुमचा निर्णय घेतला नाही का? तुमच्याशी चर्चा केली का नाही त्यांनी?
हे बघा, तो मी परदेशात असल्यामुळे मी आज सकाळीच थेट इथं बैठकीला चाललो असल्यामुळे मी तो उपलब्ध नव्हतो आणि त्यामुळे ती चर्चा व्हायचा प्रश्न नाही. पण आता जरी ते निर्णय घेता नसेल कदाचित आज आम्ही त्यांना जाऊन भेटू, त्यांचा कार्यकर्त्यांनाही भेटू, त्यांनाही विनंती करू की हा निर्णय जरा चुकीचा होईल.
चंद्रकांत दादांनी.
परिषदेच्या शाळेचं सुरुवातीचा कार्यक्रम आज ते सोबत त्यांच्या झाला आणि सर्व शासकीय कार्यक्रमाला आमचा प्रयत्न असतो की राजकारण विधेयत आम्ही पक्षविरहित काम करायचा प्रयत्न करत असतो. ते मला पक्षात निमंत्रित करतात, ह्यातनं मी त्यांचा निश्चितच आभार मानतो आणि माझ्या कामाची कदाचित पद्धत त्यांना आवडली असेल आणि तो एक पोचपावतीच मी समजून घेतो. पण असा कुठलाही विचार तू तरी येणाऱ्या ह्या टर्ममध्ये तरी होईल असं मला वाटत नाही आणि त्यामुळे त्यांचे मी फक्त आता ह्या ऑफरच्या बदल्यात फक्त आभारच मानू शकतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.